Strawberry लेग्सचा त्रास हल्ली बऱ्याच मुलींना होतो आणि तुमच्या मला नेहमी कमेंट्स असतात की माधवी, स्ट्रॉबेरी लेग्सवरती काहीतरी उपाय सांग, कारण त्याचा आम्हाला भरपूर त्रास होतोय. त्यामुळे strawberry legs कमी करण्यासाठी किंवा तो जो त्रास आहे तो कंट्रोलमध्ये आणण्यासाठी नेमकं काय करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. So yes, let's start. Strawberry legs नेमके होतात कशामुळे? तर आपण चुकीच्या पद्धतीने शेविंग केलं किंवा चुकीच्या पद्धतीने वॅक्सिंग केलं तर स्ट्रॉबेरी लेग्सचा इश्यू होतो. बेसिकली काय होतं की स्किनवरती ना असे एकदम बारीक बारीक पुरळ यायला लागतात, स्किनवरती असं टेक्स्चर दिसायला लागतं. त्यालाच स्ट्रॉबेरी कशी दिसते बाहेरून त्या पद्धतीने ते दिसतं, म्हणूनच ऑफकोर्स त्याला strawberry legs असं म्हटलं जातं. आणि मग स्किनवरती खूप खाज येणं, स्किन लाल दिसणं, हे सगळे त्रास होतात आणि खूप इरिटेशन होतं स्किनवरती त्यामुळे. त्यामुळे आता याच्यावरती नेमके उपाय काय करायचे ते पाहूयात. आता दोन कंडिशन असतात, स्ट्रॉबेरी लेग्ससुद्धा असतात आणि इनग्रोन हेअरचा सुद्धा त्रास होतो. आणि इनग्रोन हेअर जर आपल्याला झाले तर त्यामुळे सुद्धा पुढे ते स्ट्रॉबेरी लेग्समध्ये कन्वर्ट होतं आणि मग तो त्रास वाढतच जातो. इनग्रोन हेअर म्हणजे काय की आपले केस असे सरळ वाढतात, राईट? मुळापासून अशी सुरुवात होते आणि बाहेर ते असे सरळ वाढतात. पण इनग्रोन हेअरमध्ये काय होतात, तो केस असा वाढायला वाढतो, असा वरती वरती जातो आणि मग तो युटर्न मारतो आणि तो रिटर्न तुमच्या स्किनमध्ये जातो आणि मग ते ना बाहेर असं ब्लॅक कलरचं असं स्पॉट दिसतो, ज्याला आपण इनग्रोन हेअर असं म्हणतो. मी स्क्रीनवरती ऑफकोर्स फोटोसुद्धा इन्सर्ट करेन जेणेकरून तुम्हाला जास्त चांगली त्याबद्दलची आयडिया येईल. त्यामुळे इनग्रोन हेअर आणि स्ट्रॉबेरी लेग हे जे प्रॉब्लेम आहेत ते सिमिलर आहेत. इनग्रोन हेअरमुळे सुद्धा स्ट्रॉबेरी लेगचा पुढे जाऊन त्रास होतो. त्यामुळे दोन्हीवरती नेमके काय उपाय करायचे ते आता पाहूयात. सर्वात पहिले जर तुम्हाला हे दोन्ही त्रास असतील तर स्किनला मॉइश्चराईज करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण हे त्रास जर असतील ना तर स्किनवरती प्रचंड खाज येते आणि ते खूप त्रासदायक ठरतं. त्यामुळे युरिक ॲसिड किंवा युरिया असलेलं तुम्हाला बॉडी लोशन किंवा क्रीम लावण्याची गरज आहे. तर बी बॉडी वाईजचं टेन पर्सेंट युरिया असलेलं बॉडी लोशन तुम्ही वापरू शकता. पर्सनली मी ते वापरते आणि ते खूप चांगलं आहे. त्याने जर स्किनवरती खाज येत असेल तर तीसुद्धा थांबते, प्लस स्ट्रॉबेरी लेग्सचं जे प्रमाण आहे ते सुद्धा कमी होण्यामध्ये मदत होतं. त्यामुळे युरिया असलेलं तुम्ही बॉडी लोशन लावा. क्रीम कोटारील म्हणून एक क्रीम येते, ती क्रीमसुद्धा तुम्ही वापरू शकता, त्याच्यामध्ये सुद्धा युरिया असतं, त्यामुळे बऱ्याच प्रमाणात फरक पडतो. पुढे तुम्हाला एक्सफोलिएशन करण्याची खूप जास्त गरज आहे, तेही रेग्युलर बेसिसवरती. आता एक्सफोलिएशन करण्यासाठी सर्वात बेस्ट म्हणजे एकतर तुम्ही सॅलिसिलिक ॲसिड वापरू शकता तुमच्या स्किनवरती किंवा ग्लायकॉलिक ॲसिड. हे दोन जे इन्ग्रेडियंट्स आहेत किंवा हे दोन जे पदार्थ आहेत ते स्ट्रॉबेरी लेग्ससाठी उत्तम ठरतात. त्यामुळे सॅलिसिलिक ॲसिडचं तुम्ही सीरम वापरू शकता. दोन पर्सेंट सॅलिसिलिक ॲसिडचे सीरम किंवा दोन पर्सेंट सॅलिसिलिक ॲसिड असलेल्या क्रीम इझिली अवेलेबल आहेत. तर ते मिनिमलिस्ट जो ब्रँड आहे किंवा डर्माको, प्लम या सगळ्या ब्रँड्सचे टू पर्सेंट सॅलिसिलिक ॲसिड असलेले सिरम अवेलेबल आहेत. ते तुम्ही डिरेक्टली तुमच्या पायांवरती वापरू शकता. किंवा मग तर सीबो जेल म्हणून एक जेल येतं ज्याच्यामध्ये दोन पर्सेंट सॅलिसिलिक ॲसिड असतं आणि सहा पर्सेंट नायसिनामाइड असतं. तर हे जे जेल आहे ते सुद्धा तुम्ही तुमच्या पायांवरती वापरू शकता. त्याने सुद्धा स्ट्रॉबेरी लेग्सचा त्रास कमी होण्यामध्ये मदत होईल. आणि पुढचा जो इन्ग्रेडियंट आहे जो माझा पर्सनल फेवरेट आहे तो म्हणजे ग्लायकॉलिक ॲसिड. स्ट्रॉबेरी लेग्ससाठी ग्लायकॉलिक ॲसिड उत्तम ठरतं. त्यामुळे मिनिमलिस्टचं ग्लायकॉलिक ॲसिडचं टोनर आहे ज्यामध्ये आठ पर्सेंट ग्लायकॉलिक ॲसिड आहे, ते टोनर तुम्ही रेग्युलर बेसिसवरती वापरू शकता, त्याने सुद्धा खूप चांगला फरक पडतो. किंवा ग्लायको सिक्स किंवा ग्लायको ट्वेल्व या दोन क्रीम्स येतात. ग्लायको सिक्समध्ये सहा पर्सेंट ग्लायकॉलिक ॲसिड असतं आणि ग्लायको ट्वेल्वमध्ये बारा पर्सेंट ग्लायकोलिक ॲसिड असतं. तर ती क्रीमसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता हे वापरायचं कसं? जर का समजा तुम्ही सॅलिसिलिक ॲसिड वापरताय आणि हे जे सीरम किंवा हे जे क्रीम्स आहेत ना ते तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वीच वापरायच्या आहेत. सो सर्वात पहिले तुम्हाला तुमचे पाय क्लीन करून घ्यायचे आहेत साबणाने किंवा बॉडी वॉश तुम्ही जे काही वापरताय त्याने. त्यानंतर तुमच्या पायांना तुम्हाला व्यवस्थित पुसायचं आहे, त्यांना ड्राय होऊ द्यायचं आहे आणि मग त्यानंतर तुम्ही जर तुम्ही सॅलिसिलिक ॲसिड वापरत असाल तर ते जे सीरम आहे ते तुम्हाला संपूर्ण पायांवरती लावून घ्यायचं आहे. जेल जर सॅलिसिलिक ॲसिडचा वापरत असाल तर ते जेल आपण एखादी क्रीम वापरतो ना त्याच पद्धतीने ते तुम्हाला तुमच्या पायावरती लावायचं आहे. त्यानंतर पाच मिनटं तुम्हाला थांबायचं आहे, ते प्रॉडक्ट पायांमध्ये ॲब्झॉर्ब होऊ द्या आणि मग त्यानंतर पुढे तुम्हाला बॉडी लोशन लावायचं आहे किंवा ती जी क्रीम आहे म्हणजे युरियाचं जे मी तुम्हाला बॉडी लोशन सांगितलं किंवा क्रीम जी सांगितली दोन्हीपैकी जे काही तुम्ही वापरताय ते तुम्हाला लावून घ्यायचं आहे. हे झालं सॅलिसिलिक ॲसिडचं रुटीन. आणि सॅलिसिलिक ॲसिड तुम्हाला आठवड्यातून तीन वेळेला पायांवरती लावायचं आहे. सो एव्हरी ऑल्टरनेट डेसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता आणि आठवड्यातून तीन वेळेला वगैरे तुम्ही हे जे सीरम आहे ते तुमच्या पायांवरती लावू शकता. मात्र जे बॉडी लोशन आहे ते तुम्हाला रोजच्या रोज लावायचं आहे. सीरम तुम्हाला आठवड्यातून तीन ते चार वेळेला तुम्ही लावू शकता. आता जर का तुम्ही ग्लायकॉलिक ॲसिड वापरताय, ग्लायकॉलिक ॲसिडमुळे काय फायदा होईल? strawberry legs तर तुमचे जातीलच, ते कमी होण्यामध्ये मदत होईलच, पण सोबतच तुमच्या पायांवरती जर टॅनिंग असेल, बऱ्याचदा गुडघ्यांवरती खूप जास्त प्रमाणात पिगमेंटेशन असतं म्हणजेच काळपटपणा असतो, तर ते टॅन रिव्हर्स करण्यासाठी किंवा पिगमेंटेशन रिव्हर्स करण्यासाठी सुद्धा ग्लायकोलिक ॲसिड उपयुक्त ठरतं. सॅलिसिलिक ॲसिडने काळपटपणा इतका निघत नाही, ते स्किनला व्यवस्थित एक्सफोलिएट करेल आणि स्ट्रॉबेरी लेग्सचा जो त्रास आहे तो कमी करेल. पण ग्लायकॉलिक ॲसिडचा तुम्हाला अजून एक फायदा आहे की टॅन रिमूव्हलसाठी सुद्धा मदत होईल, पिगमेंटेशनसुद्धा तुमचं कमी होईल, प्लस स्किनसुद्धा ब्राईट दिसायला लागेल. त्यामुळे हा एक फायदा होतो. आता ग्लायकॉलिक ॲसिडचं टोनर किंवा क्रीम, मी तर तुम्हाला जास्त टोनर सजेस्ट करेन कारण की टोनर वापरायला सुद्धा इझी असतं आणि ते खूप इफेक्टिव्ह आहे. मी खूप ऑलमोस्ट पाच सहा महिने झालं मी ग्लायकोलिक ॲसिडचा मलासुद्धा पर्सनली स्ट्रॉबेरी लेग्सचा इश्यू झाला होता. त्यामुळे ते मी टोनर, इनग्रोन हेअर्सचा मला इश्यू झाला होता, त्यामुळे ते मी टोनर वापरते आणि त्याने मला बऱ्यापैकी फरक जाणवला आहे. त्यामुळे मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन ते ग्लायकोलिक ॲसिडचं मिनिमलिस्टचं टोनर. त्यामुळे तुम्ही जर ते टोनर वापरताय तर तुम्हाला सेम प्रोसिजर करायची आहे. पाय तुम्हाला स्वच्छ साबणाने धुवून त्यांना सुकू द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही एकतर नॉर्मली हातामध्ये ते टोनर घेऊनसुद्धा तुम्ही ते पायांना अप्लाय करू शकता किंवा कॉटन पॅड किंवा कापसाचा गोळा घ्या आणि ते जे टोनर आहे ते तुम्ही त्या कॉटन पॅडवरती ट्रान्सफर करा आणि ते तुमच्या त्या कॉटन पॅडच्या मदतीने ते टोनर तुम्ही तुमच्या पायांवरती अप्लाय करू शकता. त्यानंतर पाच एक मिनटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग पुढे जे तुम्हाला मी युरियाचं बॉडी लोशन किंवा जी क्रीम सजेस्ट केली ती तुम्ही वापरू शकता. जर का तुम्ही ग्लायकॉलिक ॲसिडची क्रीम जे मी तुम्हाला सांगितली सिक्स पर्सेंट आणि बारा पर्सेंट ती जर तुम्ही वापरताय, सुरुवात सिक्स पर्सेंटपासून करा. सिक्स पर्सेंटची सु तुम्हाला सवय लागली की मग तुम्ही बारा पर्सेंटवरती स्विच करू शकता. करेक्ट. आता ती क्रीम जर तुम्ही वापरताय तर सेम प्रोसेस करायची आहे. पाय स्वच्छ धुवायचं, त्यानंतर तुम्हाला ती क्रीम तुमच्या पायांवरती लावून घ्यायची आहे. त्यानंतर दहा मिनटं थांबा, त्या क्रीमला व्यवस्थित पायांमध्ये ॲब्झॉर्ब होऊ द्या आणि मग त्यानंतर पुन्हा बॉडी लोशन तुमच्या पायांवरती लावून घ्या. त्यामुळे मी तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स दिले आहेत ज्यातून तुमच्या कन्व्हिनियन्सप्रमाणे तुम्ही एक्सफोलिएशनसाठी एखादा ऑप्शन सिलेक्ट करू शकता. आणि ग्लायकॉलिक ॲसिड जर तुम्ही वापरताय तर ते सुद्धा तुम्हाला आठवड्यातून तीनदा वापरायचं आहे आणि जर तुम्ही सॅलिसिलिक ॲसिड वापरताय तर ते सुद्धा तुम्हाला आठवड्यातून तीन ते चार वेळेला वापरायचं आहे. त्यामुळे तुम्हाला तुमचं स्किन कन्सर्न काय आहे, तुम्हाला नेमका काय प्रॉब्लेम आहे आणि तुम्हाला कोणते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत त्या हिशोबाने सॅलिसिलिक ॲसिड किंवा ग्लायकॉलिक ॲसिड या दोन्हीमधलं एक काहीतरी निवडा आणि त्या पद्धतीने ते वापरायला सुरुवात करा. मॉइश्चराईज तर तुम्हाला रात्रीसुद्धा करायचं आहे आणि सकाळी जेव्हा तुम्ही अंघोळ कराल, अंघोळ केल्यावरती सुद्धा तुम्हाला कंपल्सरी तुमच्या पायांना मॉइश्चराईज करायचंच आहे, कारण की जितकं तुम्ही स्ट्रॉबेरी लेग्सना मॉइश्चराईज कराल तितकी तिथली जी स्किन आहे ती हेल्दी व्हायला लागेल. ऑल्सो समजा जर तुम्ही असे कपडे घालताय ज्यामध्ये तुमचे पाय एक्सपोज होत आहेत तर sunscreen is a must. Sunscreen पायांनासुद्धा लावा, कारण की हे जे इन्ग्रेडियंट्स असतात सॅलिसिलिक ॲसिड किंवा ग्लायकॉलिक ॲसिड याने जी स्किन असते ती फोटोसेन्सिटिव्ह होते आणि सूर्यकिरणांचा परिणाम स्किनवरती लगेच होतो. त्यामुळे सनस्क्रीन लावणं is a must. आणि शेवटची आणि सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे शेविंग करणं बंद करा. शेविंगच्या जागी तुम्ही एपिलेटरचा वापर करू शकता. एपिलेटर म्हणजे ना ते दिसताना शेविंगची एखादी मशीन येते ना तसंच ते दिसतं. फक्त एपिलेशन जेव्हा तुम्ही करता ना तेव्हा तुमचे जे केस आहेत ते मुळांपासून निघतात.
शेविंगमध्ये काय होतं, जी वरची सरफेस असते तेवढेच केस निघतात आणि मग त्यामुळे हे सगळे त्रास व्हायला सुरू होतात. पण एपिलेशन करताना काय होतं, तुमचे केस मुळांपासून निघतायत आणि मग त्यामुळे हे जे पुढचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते होत नाहीत. एपिलेशनसाठी फिलिप्सचा एपिलेटर आहे तो तुम्ही वापरू शकता किंवा ब्रॉन म्हणून सुद्धा एक कंपनी आहे, त्याचे सुद्धा चांगले एपिलेटर्स आहेत. सो दोन्हीपैकी एक एपिलेटर तुम्ही घेऊ शकता. एपिलेटर थोडेसे महाग असतात, म्हणजे त्याची सुरुवातच अगदी दोन अडीच हजारापासून होते. माझ्याकडे जो ब्रॉनचा एपिलेटर आहे तो तीन हजाराचा आहे. पण ही एक ॲक्च्युली इन्व्हेस्टमेंट आहे. तुम्ही जर वॅक्स करायला जाताय तर वन टाईममध्ये तुमचे पाचशे रुपये खर्च होतात, करेक्ट? पण हे जे एपिलेटर आहेत ते लिटरली दहा वर्षांसाठी सुद्धा एकदम चांगल्या पद्धतीने काम करतात. त्यामुळे it is an investment. तुम्ही एकदा जर एपिलेटर विकत घेतलं तर तुम्हाला वर्षानुवर्ष काळजी करण्याची गरज नाही आहे. तुम्ही त्या एपिलेटरने तुमचे जे केस आहेत ते काढू शकता आणि याचा जो इफेक्ट आहे तो वॅक्सिंगसारखाच असतो. म्हणजे मुळापासून केस निघाल्यामुळे महिनाभर मग तुम्हाला केस येत नाही. ऑफकोर्स केस येणं तुमच्या ग्रोथवरती डिपेंड आहे. काही लोकांची ग्रोथ ही लवकर होत नाही, काही लोकांची ग्रोथ ही लवकर होते. त्यामुळे ते तुमच्या हेअर ग्रोथवरती डिपेंड करतं. पण तरी आपण ॲटलिस्ट मिनिमम दोन आठवड्यांसाठी तरी टेन्शन फ्री होऊन जातो वॅक्सिंगसारखंच. बऱ्याचदा वॅक्सिंग केल्यावरती सुद्धा जर ते वॅक्सिंग चुकीच्या पद्धतीने झालं तर strawberry legs किंवा इनग्रोन हेअर याचा त्रास होतो. पण एपिलेशनमुळे हे जे सगळे त्रास आहेत ते होत नाहीत, प्लस आपले पैसेसुद्धा वाचतात जर तुम्ही तसा विचार केला तर. त्यामुळे एपिलेशन हा पर्याय बेस्ट आहे. त्यामुळे तुम्ही एपिलेटरमध्ये नक्की इन्व्हेस्ट करू शकता. आणि मी तुम्हाला सजेस्ट करेन, जर तुम्हाला इनग्रोन हेअरचा आणि स्ट्रॉबेरी लेग्सचा जर खूपच जास्त त्रास असेल तर तुम्ही हे जे मी तुम्हाला उपाय सांगितले ते करायला सुरुवात करा. तो त्रास कमी होऊ द्या. तो त्रास कमी झाला की मग तुम्ही तुमचे जे हेअर रिमूव्हलचे ज्या पद्धतीने तुम्ही हेअर रिमूव्ह करता त्या पद्धतीने तुम्ही परत हेअर रिमूव्ह करायला सुरू करू शकता. पण तात्पुरतं ते टाळा. तुम तुमचं एकदा ते जे प्रॉब्लेम आहे तो हील झाला की मग तुम्ही पुन्हा शेविंग किंवा वॅक्सिंग जे काही आहे ते करणं तुम्ही कंटिन्यू करू शकता. आणि एपिलेटर जसं मी सांगितलं तो तर बेस्ट ऑप्शन आहेच. अशा पद्धतीने स्ट्रॉबेरी लेग्सचा जो त्रास आहे तो कमी करण्यासाठी नेमकं काय करावं, कोणते उपाय करावे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी जे तुम्हाला उपाय सांगितले ते करायला नक्की सुरू करा आणि तुम्हाला त्याचा रिझल्ट कसा वाटतोय ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. ऑल्सो तुम्ही strawberry legs घालवण्यासाठी अजून कोणते वेगळे उपाय करता का हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींपर्यंत, तुमच्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा. आणि lokmat sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. lokmat sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat Sakhi.